मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये परवाच आमची बैठक झाली. त्यामध्ये दादाजी भुसे होते आणि शिक्षण विभागाचे देखील अधिकारी होते, त्या विभागाचे राज्यमंत्री देखील होते. आणि यामध्ये असं ठरलं की ज्या हिंदी भाषेबाबत जे काही अगोदर अनिवार्य कंपल्सरी होतं ते तर आपण काढून टाकलेलं आहे. म्हणजे हिंदी भाषा अनिवार्य होणार नाही हे नक्की झालेलं आहे, अनिवार्य केलं जाणार नाही हेही नक्की झालेलं आहे. फक्त ज्या लोकांनी काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचना ज्यांनी केल्या, ज्यांनी आक्षेप घेतलेले आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणं देखील क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून दादा भुसे हे राज ठाकरे साहेबांशी भेटले, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्याचबरोबर इतरही जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करतील. आपल्या.